ब्रह्मकुमारी संस्थेच्या तर्फे भव्य अमरनाथ शिवज्योतिर्लिंगाचा देखावा व शिवदर्शन प्रदर्शन नाशिक. ब्रह्मकुमारी संस्थेच्या मुंबई नाका नाशिक सेवा केंद्रातर्फे दिनांक 24 ते 26 फेब्रुवारी महाशिवरात्री निमित्त हॉटेल सयाजी पॅलेसच्या बाजूला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकसमोर लेनकर इस्टेट ह्या प्लॉटवर भव्य अमरनाथ शिव ज्योतिर्लिंगाचा देखावा व शिवदर्शन प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ब्रह्मकुमारी वीणा दिदी उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे नगरसेवक यशवंत निकुडे, नगरसेवक चंद्रकांत खोडे उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत ब्रह्मकुमारी कावेरी दिदी यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. ब्रह्मकुमारी वासंती दिदी यांच्या हस्ते शिवध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी नगरसेवक यशवंत निकुडे, नगरसेवक चंद्रकांत खोडे, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, नगरसेवक संदीप लेनकर, उद्योजक अजित लवकर, श्रीमती माधवी डी सूर्यवंशी व मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी सूत्रसंचालन ब्रह्मकुमारी उज्ज्वला दिदी यांनी केले. आभार ब्रह्मकुमारी संस्था मुंबई नाका नाशिक यांनी व्यक्त केले. 87NPS न्यूजसाठी नाशिक.